मंडळी, आज मी सगळ्या आजार पळून जाणारा हा काढा बनवलेला आहे. काय बनवलेला आहे मी, त्यासाठी तुम्ही पूर्ण माझा व्हिडिओ बघा. सगळ्या रोगांवर उपयुक्त असा, पोटासाठी म्हणावं, वजन कमी करण्यासाठी म्हणावं, सर्दी खोकल्यासाठी, तापासाठी म्हणावं, सगळ्यांसाठी एकच उपाय हा काढा. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मंडळी, साहित्य पाहून तुम्हाला काहीतरी लक्षात आलं का मी आज काय बनवणार आहे? तर तुमच्या लक्षात बरोबर आलेलं आहे की आज मी काहीतरी वेगळं बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे ग्रीन टी, हर्बल टी जो म्हणतात, बाजारात ग्रीन टी येतात तशाच पद्धतीचा ग्रीन टी आपण घरच्या घरी कसा बनवायचा ती आज रेसिपी. आणि अगदी घरच्या साहित्यात कमी खर्चात अशी ही रेसिपी आहे. अगदी क्षुल्लक खर्च, खर्च बिलकुलच नाही समजलं तरी सांगितलं तरी चालेल, पण बाहेरच्या बाजारापेक्षा चांगली टेस्ट आपण घरच्या घरी कसे आणू शकतो आणि आपण आजारावर मात करण्यासाठी हा ग्रीन टी कसा पिऊ शक बनवू शकतो ते आज आपण ह्या रेसिपीला रेसिपीमध्ये पाहूया. आणि ह्या रेसिपी ग्रीन टीचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहे. वजन कमी होतं, कोलेस्ट्रॉल कमी होतात, शुगरसाठी, डायबिटीससाठी, मधुमेहाच्या रुग्ण जे असतात त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. लहान मुलांना कफ, खोकला, सर्दी झालं त्यांच्यासाठी उपयोगी आहे. पोटाच्या विकारासाठी खूप फायदेशीर आहे, कारण त्यामध्ये आहे गवती चहा. गवती चहा म्हणजे काय आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि अजून सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. आणि आता हाईपचं बटन आलेलं आहे तर हाईप करायलाही विसरू नका. चला मग मी साहित्य तुम्हाला दाखवून देते. साहित्यामध्ये मी घेतलेले आहे तुळशीचे हे कोंब घेतलेले आहेत असे. कितीही तुम्ही तुळशीचे पानं लिमिट नाही, तुम्हाला कितीही तुमच्याकडे असतील हे तुळशीचे, आपल्या घरी तुळस असतेच आपल्या अंगणात बघा किंवा आपण कुंडीमध्ये लावलेलीच असते. तर तुळशीचे वरती पीस फुलं येतात ती दुसऱ्या कुंडीत टाकायची का खूप साऱ्या तुळशी मी कुंडीतच तोडून कुंडीतच तोडून आणलेलं आहे. तर कुंडीतली ही तुळस घेतली. पुदिना, पुदिनाचं पण तुम्ही घरी लावू शकता, तुमच्या घरी नसेल तर बाजारातनं पुदिना आणा आणि त्याची अशी दांडी आहे ना ती का कुंडीमध्ये रोवून ठेवा, खूप सारा पुदिना त्यामध्ये होतो. एक दांडी लावली तर मुळाची पण नाही गरज नाही, लगेच दोन चार दिवसात त्याला कोंब फुटतात. बघा प्रयत्न करून. आणि हे घेतलेलं आहे आपण आलं घरी असतेच, आल्याचा तुकडा, एक दालचिनीचा तुकडा, एक काळी मिरी आणि हा खूप सारा मी गवती चहा. गवती चहा तुम्हाला माहितीच असेल, गवती चहासुद्धा तुम्ही कुंडीमध्ये, मी पण कुंडीमध्ये या सगळ्या गोष्टी माझ्या तिन्ही जे साहित्य आहे ते मी कुंडीत लावलेलं आहे. बघा हा गवती चहा गवतासारखा असतो, गवती चहा पाती चहा म्हणतो तो आहे. आणि ह्याचा आपल्या पोटासाठी खूप उपयोगी आहे. ज्यांना पो अपचनाचा त्रास वगैरे असतील त्यांना त्यांच्यासाठी खूप फायदेशीर हा गवती चहा आहे. असा काढा तुम्ही काढा म्हणावं की ग्रीन टी, हर्बल टी म्हणावं, असा ग्रीन टी तुम्ही घरी बनवून पी घेतला तर तुम्ही बाहेरचा ग्रीन टी प्यायचं विसरून जातील, एवढं लक्षात ठेवा. आणि घेतलेला लिंबू, मी लिंबूचा वापर नंतर करायचा आहे, पण मी लिंबूचा वापर माझ्यासाठी मी करत नाही, कारण मला चालत नाही लिंबू, तर म्हणून पण ज्यांना चालत असेल त्यांनी लिंबू पिळून हा चहा प्यायचा आहे, म्हणजे ग्रीन टी प्यायचा आहे. तर आता आणि लागणार आहे आपल्याला पाणी. तर पाणी बघा मी खूप असं पाणी घेतलेलं आहे चहाच्या भांड्यातच. आता हे सगळं साहित्य स्वच्छ धुवून घ्यायचं आधी आणि मगच करायचं. मी धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे पाण्यामध्ये घालून घेऊया. चहाच्या भांड्यामध्ये मी जवळजवळ पाऊण भांड्या एवढं पाणी घेतलेलं आहे.
जवळजवळ दोन कप एवढं आपल्याला, दोन कप एक कप जितकं होईल तितकं आपल्याला करून घ्यायचं आहे. आलं पण मी आलं थोडंसं किसून घालते मी, आलं पण घालायचं आहे आणि तुळशीची पानं घालून घ्यायची ही. हे सगळं घालून आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. लिंबू उकळवायचं नाही आहे, लिंबू फक्त आपल्याला कपामध्ये किंवा बाउलमध्ये ग्लासामध्ये ओतल्यानंतर ते थोडंसं पिळायचं आहे. ह्यामध्ये तुम्हाला साखर किंवा मध किंवा गूळ घालायची काही गरज नाही वाटत. तुम्हाला गरज असेल तर मध किंवा गूळ घालू शकता, पण नाही घातलं तरीसुद्धा हा चहा खूप छान लागतो, कारण हा मी स्वतः रोज पिते म्हणून मी तुम्हाला सांगते मी. आणि तुमचं वजन पण ह्याने खूप कमी होईल, तुम्ही बघा प्रयत्न करून. तर आता आपण हे उकळवून घेऊया, दहा ते पंधरा मिनिटं ह्याला आपण उकळवून घेऊया.
मी आता ह्यामध्ये
आलं किसून घातलं, दाखवताना तुम्ही आल्याचा मी तुकडा दाखवला होता. आता मी हे किसून ह्यामध्ये घातलं, सगळं साहित्य ह्यामध्ये घातलेलं आहे. दालचिनी, काळी मिरी, दालचिनीचा उपयोग तुम्हाला माहितीच आहे, स्किनसाठी चांगलं, कोलेस्ट्रॉलसाठी पण चांगलं, शरीरासाठी खूप गुणकारी दालचिनी आहे. अगदी थोडासा तुकडा घेतलेला आहे, खूप सारी दा खडा मसाला घ्यायचा नाही ह्यामध्ये, अगदी थोडासा. आणि काळी मिरी मी एकच घेतलेला आहे. काळी मिरीचा उपयोग पण तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे की डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. आणि सगळं हे जे साहित्य घेतलं ते सगळं शरीरासाठी खूप गुणकारी आहे. हा ह्याचा रंग हिरवा होईपर्यंत आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे, खूप उकळवायचं आहे, पंधरा मिनटापर्यंत मध्यम आचेवर उकळवायचं आहे. आपल्याला कळतं की ह्याचा रंग बदलला म्हणजे आपला हा ग्रीन टी म्हणावं, हर्बल टी म्हणावं की काढा म्हणावं, तुम्ही काही म्हणू शकता, शरीरासाठी गुणकारी असं आपला हा तयार आहे असं समजायचं आणि मग बंद करायचं. मग जेव्हा होईल तेव्हा मी पुन्हा दाखवतेच. आता ह्याला आपण उकळून घेऊया. बघा मंडळी, पंधरा मिनटं मी हा ग्रीन टी उकळवून घेतला. बघा छान असा रंग आलेला आहे. बघा आता हा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. बघा किती पाऊणपेक्षा वर होता आणि हा गाळून घेतल्या उकळल्यानंतर बघा पंधरा मिनिटांनी हा किती कमी झाला, इतका कमी करून घ्यायचा आहे. आणि आता मी हा गॅस बंद करते आणि आता हा गाळून घेऊया. आता मी हा गाळून घेते. बघा रंग बघा एकदम हिरवा आलेला आहे छान असा. आता हा मग आहे, हा व्हाईट आहे, त्यामुळे त्यामध्ये वरून तर बाहेरून तर दिसणार नाही, पण मी काचेच्या ग्लासामध्ये पण घालून दाखवणार आहे. थोडासा गार होऊ द्या, मग घालते. आणि बघा किती छान असा हा ग्रीन टी आपला तयार झालेला आहे. मंडळी, आपल्या ग्रीन टी रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती पहिली मला कमेंट्स नक्की करा आणि हे घरी तुमच्या बनवून बघा. आणि लहान मुलांना जर द्यायचा असेल त्यातला एक चमचा द्या, सर्दी खोकला वगैरे झाला तर एक चमचा नक्की द्या, त्यांना सर्दी खोकला कुठल्या कुठे गायब होईल. ह्यामध्ये अडुसेचा पाला घाला, अडुसेची पानं येतात ती घाला त्यामध्ये. आणि त्या जे जे मी केलं त्यामध्ये फक्त एकच अडुसेचं पानं ॲड केलं का तो काढा खूप चांगला त्यांच्यासाठी, लहान मुलांसाठी.
तर आणि हा ही रेसिपी तुम्ही घरी बनवून बघा आणि रोजच घ्या, रोजच घ्या ही रेसि हा ग्रीन टी. सकाळी जेव्हा तुम्ही चहा पिता तेव्हा तुम्ही बाहेरचा आणला का मग त्यामध्ये त्याच्यासोबत काही खाल्लं नाही तर ॲसिडिटी होते, असं ह्याने काही होणार नाही, कारण हा पूर्ण हर्बल आहे, घरच्या पद्धतीत आहे आणि घरच्या साहित्यात आहे, त्यामुळे कुठलं हानिकारक ह्यामध्ये नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही. नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.